अहो ऐका ना, अहो ऐका ना,
हम्म. हा.
त्या दिवशी वावरात आले होते दिदून मी, तर दिदूची थोडी ज्वेलरी हलवली, पण मग तुम्ही बोलता म्हणून तुम्हाला सांगितलंच नाही मी.
हम्म. हम्म. मग आत्ता सांगत आहे का?
तुम्ही बोलता म्हणून मग ती हरवली, मग कसं सांगायचं म्हणून सांगितलीच नाही. आता गेले होते परत पाहायला, तीन चार वेळेस येऊन गेली पण सापडलीच नाही.
हम्म.
मग कुठं सा हरवली ते पण लक्षात येईना माझ्या,
ते काय स्वस्त ज्वेलरी आहे का? आत्ता सांगते चार दिवसांनी.
म्हणून तर सांगितलं नाही मी तुम्हाला. मला वाटलं सापडन, मी तीन चार वेळेस जाऊन आले पण सापडलीच नाही.
Equinox seven hundred Minelab gold detector कामाची वस्तू आहे. ठीक आहे, चला मागवून घेऊ आणि ज्वेलरी सापडूनच घेऊ. मित्रांनो, अशी वेळ तुमच्यावर पण येते. म्हणजे आपल्या शेतकरी कुटुंबात किंवा मिडल क्लास फॅमिलीमध्ये गोल्ड ज्वेलरी असेल किंवा आपलं काही जुनं ज्वेलरी असेल किंवा इतर काही अशा वस्तू की जे आपल्याला म्हणजे आपण म्हणतो ना जे भावना असते त्या वस्तूमध्ये, तशीच जर परिस्थिती तुमची असेल तर Equinox seven hundred आणि तो आहे Minelab कंपनीचा.
चाल.
मित्रांनो, तुम्हाला जर Minelab company माहिती नसेल तर जगातील सगळ्यात अग्रेसर अशी कंपनी आहे जी metal detector बनवते आणि ह्या कंपनीचं आपण हे Equinox seven hundred हे मॉडेल बोलवलं आहे. विशेष म्हणजे हे मॉडेल प्रत्येक ठिकाणी काम करतं, म्हणजे जसं की बीच असेल, पाण्यामध्ये सुद्धा अगदी पाच मीटर डेप्थपर्यंत हे काम करतं, म्हणजे वॉटरप्रूफ आहे. त्याच्यामुळे तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा याचा वापर करू शकता, गड किल्ल्यांवर सुद्धा याचा वापर करू शकता किंवा पर्वत रांगा किंवा डोंगरामध्ये सुद्धा याचा वापर करू शकता. त्यासोबतच तुम्ही आपल्या मोकळ्या शेतामध्ये सुद्धा याचा वापर करू शकता. आज आपल्याला सापडवायचं आहे मुलीची ज्वेलरी जी हरवली आहे ती आपल्याला सापडवायची, कारण आता जवळजवळ दोन एकरचं क्षेत्र आहे. या दोन एकर क्षेत्रामध्ये आपल्याला खूप त्रास होणार आहे, पण आपल्याला ती ज्वेलरी सापडवणं महत्त्वाचं आहे, कारण ती माझ्या मुलीची ज्वेलरी आहे. तर चला आपण आज शोधूयात की ती ज्वेलरी सापडते का.
अहो, हे काय घेऊन आलेत? हे काय आहे?
छत्री छत्री
छत्री? हे काय करणार?
हे Minelab कंपनीचं Equinox seven hundred हे मॉडेल आहे. आता आपली जी ज्वेलरी हरवली आहे ही ज्वेलरी आपण ह्याच्यातून सापडणार आहेत.
याचं काय काम आहे? कसं काय?
आता हे जे तुला गोल दिसतंय ना, ही कॉईल आहे. हे काय करते, आपण याच्या ह्या मशीनमध्ये सगळे मोड असतात, इथून चालू करायचं आणि आपली ज्वेलरी कोणती आहे तर समजा गोल्ड आहे किंवा स म्हणजे सोनं चांदी आहे किंवा नाणं आहे किंवा काही अशी वस्तू आहे जी मेटलची आहे.
म्हणजे आपण सापडू शकतो कुठली?
हा, हे मशीन चालू केलं की ही जी कॉईल आहे जवळजवळ पाच मीटरपर्यंत हिची कॅपॅसिटी आहे. म्हणजे पाच मीटरपर्यंत जरी हरवलेलं असलं, एखाद्या खड्ड्यात जरी पडलेलं असलं तरी ते आपल्याला हे मशीन दाखवणार. आणि ह्याच मशीनने आज आपण आपली ज्वेलरी सापडायची आहे, कारण ती ज्वेलरी आपल्यासाठी जास्त महत्त्वाची आहे. तर आता हे आपण मशीन इथून चालू करू. हे बघ, आता हे मशीन चालू झालं, वाजलं, आता हे चालू झालं.
हम्म.
आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, याच्यात मोड आहेत भरपूर. आता हा जो आहे तो डोंगराचा आहे, त्याच्यानंतर हा बीचमधला आहे,
हम्म.
आता हा आपला ओपन स्पेसचा आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला ज्वेलरी सापडायची आहे.
हम्म.
तर याच्यामध्ये दोन ऑप्शन आहेत, एक आपण नॉर्मल कॉईनचा सापडू शकतो किंवा स्टीलचा सापडू शकतो आणि दुसरा जो आहे तो गोल्डचा.
म्हणजे याच्यात सगळं शोधता येतं का आपल्याला?
हा, आता आपल्याला ते शोधायचं आहे. तर आता मित्रांनो याच्यामध्ये काय आहे, तर इथं तुम्ही पाहू शकता की पॉवर ऑन ऑफचं बटन आहे. इथं जर तुम्हाला दिसत नसेल तर याच्यासाठी डिस्प्लेची लाईटसुद्धा इथं ऑन ऑफ होते. आता इथं पाहू शकता तुम्ही की ही ऑफ आहे आणि ही आता ऑन झाली आहे. तर इथं हे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जर असं वाटतंय की आवाज कमी येतो तर इथं तुम्हाला एक बटन दिलंय. या बटनमध्ये काय होणार आहे की तुम्ही हेडफोन लावू शकता आणि याच्यामध्ये हेडफोनसुद्धा सेटअप येतो. म्हणजे हेडफोन जरी लावलं कमी फ्रिक्वेन्सीमध्ये सुद्धा तुम्ही त्याचा आवाज ऐकू शकता. त्यानंतर इथं काही मोड दिलेले आहेत. आता हा एक मोड आहे जो प्लेन एरियातला आहे आणि याच्यामध्ये वन टू जो येतो, तर पहिला ऑप्शन जो आहे हा आपल्या नॉर्मल मेटलचा असतो आणि दुसरा जो आहे हा महागड्या गो मेटलचा असतो. त्यासोबत दुसरा जो आहे हा टेरनचा आहे, म्हणजे जिथं डोंगर टाईप भाग येतो त्या ठिकाणी. आणि याच्यामध्ये परत पुढचा जो ऑप्शन येतो तर तो येतो बीच टाईपचा. म्हणजे तीनही प्रकारचे मोड याच्यामध्ये अवेलेबल आहेत. आता आपल्याला सापडायची ज्वेलरी, तर ज्वेलरीमध्ये आपण ओपन स्पेसचा दुसरा ऑप्शन निवडणार आहोत, कारण त्याच्यामध्ये आपल्याला ते निवडायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, याची व्यवस्थित फ्रिक्वेन्सी सेट करून घ्यायची आणि इथं जे हे जे बटन दिलंय, आता हे नॉईज कॅन्सलेशन आहे, म्हणजे दुसरीकडचा आवाज यायला नको, तर हे आपण आता झिरो करून घेऊन आपल्याला आता जे मटेरियल शोधायचं आहे त्याचा आपण शोध घेणार आहोत. आता तुम्ही पाहिलं तर व्यवस्थित याची फ्रिक्वेन्सी जी आहे ही सेट झालेली आहे. कुठं हरवलंय नक्की तुझ्या लक्षात आहे का?
नाही ना.
इथं तर काहीच आवाजच येत नाही मशीनचा.
त्या दिवशी गबाळाकडे गेले होते, तिकडे बघा बरं.
इकडं का?
हा, ह्या गबाळात बघा बरं. ते काँग्रेस टाकायचं होते, तिकडून गेले होते. आवाज येतोय का काय?
इथं फ्रिक्वेन्सी तर दाखवते.
थांबा बरं, बघू का?
खाली आहे, खाली काढते काहीतरी, काढ काढ.
एवढ्या खाली गेलेलं कसं काय आवाज येतोय?
पुढं पुढे पुढे घे, पुढे हं, काढ, इथं इथं काढ. इथंच आवाज येतोय सगळा.
हाय हाय हाय.
आहे का?
हम्म.
पुढे बघ. मित्रांनो, तुम्हाला पण अशी अडचण येते का, किंवा तुम्हाला पण अशा प्रॉब्लेम फेस करावे लागतात? कारण शेतकरी कुटुंबात हे प्रॉब्लेम खूप जनरल आहेत. तर तुम्हाला जर हे मागवायचं असेल किंवा हे पाहिजे असेल तर नक्कीच तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट देतोय आणि त्याची संपूर्ण माहिती देतोय. नक्की जाऊन एकदा माहिती चेक करा. आणि तुम्हाला जर अशी समस्या आलीच म्हणजे इन फ्युचर, तर तुम्ही नक्कीच माइनलॅबचं Equinox seven hundred हे metal detector नक्की बोलवा, कारण याचे फायदे खूप आहेत. म्हणजे सगळं काही तुम्हाला ऑन the spot करता येतं. पहा, आता ज्या ठिकाणी मला तीन ते चार तास अगदी आरामात लागले असते, शिवाय पाच सहा लोकांचा वेळ गेला असता, तो माझा फक्त एका मशीनने वेळ वाचवला. म्हणजे विशेष म्हणजे महागडी ज्वेलरी कधी कधी सापडतही नाही, तर ती वाचवण्यासाठी आपल्याला ह्या मेटल डिटेक्टरचा फायदा होणार आहे. तर नक्कीच एकदा डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन चेक करा, याची संपूर्ण माहिती तिथं दिलेली आहे. त्यासोबत तुम्हाला डीलरचेही नंबर तिथं मिळून जातील. तर तुम्ही हे ऑनलाईन मागवू शकता. प्राईस जी आहे तर तीसुद्धा तुम्हाला ऑनलाईन तिथं पाहायला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.